नमस्कार, मी वैद्य श्रीनिवास चंद्रकांत नवले. आज आपण शतावरी कल्प कसा बनवायचा आहे ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम ही जी शतावरी आहे, ही शतावरी आपल्या बागेतली आपण पहिल्यांदा काढून त्यानंतरून स्टेप बाय स्टेप पुढे आपण कसं शतावरी कल्प निर्माण करायचं हे बघणार आहोत.
आता शतावरीची जमिनीत असलेली कंदमुळे आपण काढणार आहे. आता तुम्ही बघू शकता की आपल्याला फ्रेश शतावरीची कंदमुळे भेटली आहे. शतावरीला आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहोत. कंदमुळ असल्यामुळे त्याला माती वगैरे लागते, त्यामुळे शतावरीला स्वच्छ पाण्यातून एकदा धुवून काढलेले आहे. आता आपण बघू शकता की जी शतावरीची आपण मुळे घेतलेली आहेत त्याच्यामधली आपण जी मध्ये असलेली नाळ आहे ते आपण व्यवस्थितरित्या काढत आहोत. नाळ ही कडू असल्यामुळे आपण शतावरी कल्पामध्ये टाकत नाही. आता तुम्ही बघू शकता की आपण जी धुवून फ्रेश काढलेली शतावरी आहे त्यामधली सेपरेट नाळ काढलेली आहे. ते तुम्ही बघू शकता की सेपरेट नाळ पण काढलेली आहे. आता जी आपण स्वच्छ केलेली शतावरी आहे ती आपण 12 लिटर पाणीमध्ये उकळायला ठेवणार आहे. हा काढा उकळायला ठेवून त्याला 5 लिटरपर्यंत आपण शेष ठेवणार आहे. इथे बघू शकता की शतावरीचा काढा आपण कशा पद्धतीने तयार केलेला आहे. 4.5 ते 5 तासानंतरून जो 5 लिटरचा शेष शतावरीचा काढा राहिलेला आहे त्यामध्ये आपण 7 ते 8 किलो शर्करा आपण टाकणार आहे. तुम्ही यामध्ये बघू शकता की शतावरीचा छान असा काढा बनलेला आहे. तर शतावरीचा सगळा अर्क ह्या काढ्यामध्ये आता उतरलेला आहे, त्यामुळे जी शतावरीची मुळं आहेत ते आपण बाजूला काढून घेत आहोत. आता तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आपला 5 लिटरचा काढा हा तयार झालेला आहे. शतावरी क्वाथामध्ये जेव्हा आपण 7 ते 8 किलो साखर टाकतो ते मिश्रण तेव्हा घट्ट होते, तेव्हा ते चांगल्या पद्धतीने हलवावे. मिश्रणास अजून घट्ट होण्यासाठी 2 ते 3 तास लागतात. आपण आता बघू शकता की 2 ते 3 तासानंतरून मिश्रण व्यवस्थित पद्धतीने घट्ट झाले आहे व त्याची तार देखील व्यवस्थित बनत आहे. मिश्रण घट्ट झाल्यास त्यास प्रक्षेप द्रव्य म्हणून शुंठी आणि एला द्रव्ये टाकलेले आहेत. एका पसरट पात्रामध्ये आपण शतावरी कल्प काढावा व त्यानंतरून त्याच्या अशा सुंदर पद्धतीने वड्या तयार होतात. नंतरून ह्या वड्या मिक्सरमध्ये बारीक करून आपल्याला शतावरी कल्पाची सुंदर अशी पावडर मिळते. अशा पद्धतीने आपला शतावरी कल्प निर्माण झालेला आहे.